सर्वांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी गेली दोन वर्षामध्ये Lohare csc नावाचं या ठिकाणी यूट्यूब चॅनल या ठिकाणी क्रिएट केलेलं होतं. तर त्या यूट्यूबवरती मित्रांनो तुमचा खूप सारा या ठिकाणी प्रतिसाद भेटलेला आहे. त्या ठिकाणी आपले सातशे सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे. चार घंटे वॉचिंग टाईम पण या ठिकाणी आपला पूर्ण झालेला आहे मित्रांनो. परंतु त्या यूट्यूबला मित्रांनो काही प्रमाणामध्ये सध्या या ठिकाणी प्रतिसाद येत नाही किंवा त्याच्यावरती कॉपी क्लेमचे राईट आल्यामुळं ते आपले यूट्यूब चॅनल या ठिकाणी सध्या स्ट्राईक रेट आलेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळं त्या यूट्यूब चॅनलवर म्हणावं तसं या ठिकाणी आपला ग्रो होत नाही मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सेवार्थ, विद्यार्थ्यांच्या सेवार्थ आणि सर्वांनाच उपयुक्त असं या ठिकाणी लोहरे सोपान शेतकरी पुत्र या ठिकाणी आपण एक नवीन यूट्यूब चॅनल या ठिकाणी क्रिएट केलेला आहे. तरी जे माझे जुने सबस्क्राईब असतील, जे Lohare csc या यूट्यूब चॅनलला सातशे सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे, तर ते जे माझे बांधव असतील तर त्या बांधवांनी या ठिकाणी सोपान लोहरे शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. कारण ह्या जे त्या यूट्यूबला आपण माहिती देत होतो त्याच्यापेक्षा जास्त माहिती, त्याच्यापेक्षा डीप माहिती या ठिकाणी आपण लोहरे सोपान शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी देणार आहोत. कारण तो कारण त्याचा आपण त्यावेळेस नवीन यूट्यूबवर होतो, आपल्याला त्याची माहिती नव्हती. परंतु आता आपल्याला त्याच्यामध्ये काम करताना वर्ष दीड वर्ष या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे. त्यांचा पण त्याच्यामध्ये पण तुमचा खूप सारा या ठिकाणी प्रतिसाद मला भेटलेला आहे. त्यामुळे तुमच्या प्रतिसादामुळेच आणि तुम्ही केलेल्या डिमांडमुळेच या ठिकाणी आपण दुसरं यूट्यूब चॅनल या ठिकाणी क्रिएट केलेलं आहे, शेतकरी पुत्र सोपान लोहरे. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तिथून पण तुम्ही जाऊन या ठिकाणी डायरेक्ट आपल्या यूट्यूब चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवू शकता. आणि आपले जे काही नवीन व्हिडिओ येणार असतील, जे कंटेंट येणार असेल ते कंटेंट तुमच्या मोबाईलवरती पहिल्यांदा पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आपल्या समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून ठेवावं लागणार आहे. कारण आपण बनवणारे आता ह्याच्या पुढले जे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यामुळे आपण आता हे व्हिडिओ शेतकरी बांधवासाठी असतील, शैक्षणिकच्या विद्यार्थ्यासाठी असतील, त्याच्यानंतर आपले ग्रामपंचायतचे जे काही कामं असतील ऑनलाईनचे ऑफलाईनचे म्हणा त्याची माहिती असेल किंवा केंद्राची योजना असेल किंवा राज्याची योजना असेल, अशा सर्व योजना या ठिकाणी आपण या यूट्यूब चॅनलवरच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसिद्ध करत असतो. तर त्यासाठी आपल्या मित्रांनो तुमच्या सपोर्टची गरज आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या ठिकाणी आपल्या लोहरे सोपान शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.